Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार गुरुपूर्णिमा पाच किंवा सात दिवसांची श्री स्वामी समर्थ यांची सेवा सर्व मनोकामना पूर्ण करतील, ते सुद्धा नियमांचे पालन न करता. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवार ह्या दिवशी गुरुपूर्णिमा आहे. ह्या दिवशी आपण आपल्या गुरूंची कृपा मिळण्यासाठी काही सोप्या सेवा करू शकता. आपण दत्तगुरूंची किंवा श्री स्वामी समर्थ यांची किंवा साईबाबांची सेवा करू शकता. आपण मनोभावे सेवा केली तर आपल्याला त्याचे चांगले फळ नक्कीच मिळेल. आपल्या जीवनामधील सर्व अडचणी, प्रश्न, आजार, नोकरी प्रश्न किंवा लग्नाचे प्रश्न किंवा आर्थिक समस्यासुद्धा दूर होतील. आपल्याला ही सेवा पाच किंवा सात दिवसांची करावयाची असेल तर करू शकता. त्याचे आपल्याला शंभर टक्के फळ मिळेल. आपण सेवा सुरू करताना विशेष असे काही कडक नियम पाळायचे नाहीत. अगदी सोपे छोटेसे नियम आहेत. प्रथम आपण नियम काय आहेत ते बघूया. आपल्याला जेव्हा सात दिवसांची सेवा करायची असेल तर चार जुलैपासून सुरू करू शकता किंवा पाच दिवसांची सेवा करायची असेल तर सहा जुलैपासून सुरू करू शकता. सेवा कोणीसुद्धा करू शकतात, म्हणजे मुले, मुली, विवाहित महिला किंवा पुरुषसुद्धा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, मासिक काळ असेल तेव्हा ही सेवा करू नये. स्वामींची सेवा आपण सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळीसुद्धा करू शकता. आपल्याला जी वेळ योग्य आहे त्यावेळी आपण करू शकता, पण तीच वेळ आपण पाच दिवस किंवा सात दिवस नियमित पाळावी, कारण की स्वामींना शिस्त खूप प्रिय आहे. फक्त आपण दुपारी बारा ते साडेबारा ह्या वेळी करावयाची नाही, कारण की ही वेळ स्वामींची भिक्षा मागायची वेळ आहे. सेवा सुरू केल्यानंतर आपण स्वतः मांसाहार करू नये, पण घरातील इतर व्यक्तींनी केला तरी चालेल. आपण बनवून देऊ शकता, पण सेवन करू नये. पण गुरुवार गुरुपूर्णिमा आहे म्हणून ह्या दिवशी आपण मांसाहार करू नये किंवा बनवूसुद्धा नये. आपण जेव्हा सुरू करणार, सेवा सुरू करणार तेव्हा स्वामींच्या समोर बसून संकल्प करून मगच सेवा सुरू करा. संकल्प करताना आपल्याला शक्य असेल तर स्वामींच्या मठामध्ये जाऊन किंवा दत्त मंदिरामध्ये जाऊन संकल्प करू शकता किंवा आपल्या घरातील देवघरामध्ये सुद्धा आपण स्वामींच्या समोर बसून संकल्प करू शकता. संकल्प करताना अगदी सोप्या पद्धतीने, म्हणजेच हातामध्ये पाणी घेऊन संकल्प करून पाणी तामणामध्ये सोडावे. आपल्या अडचणी, आपल्याला पडलेले प्रश्न आपण स्वामींच्या समोर मनोभावे मांडावेत. सेवा सुरू करताना स्वच्छ आसन घ्या. ते आसन फक्त आपणच वापरायचे, दुसऱ्यांना वापरायला द्यायचे नाही. स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर हळद, कुंकू, फुलं, दिवा, अगरबत्ती लावून निर्मल मनाने सेवा करा. असे हे सोपे नियम आहेत, ते पाळून आपण सेवा पूर्ण करू शकता. आपण मंत्रजाप करणार असाल तर मंत्रजापाची माळसुद्धा आपण स्वतःच वापरावी, दुसऱ्याला वापरायला देऊ नये. ब्रह्मचर्याचे पालन केले नाही तरी चालेल, कारण की काही जण मूल व्हावे म्हणून सुद्धा प्रयत्न करीत असतील. आपण पाहूया आता स्वामींच्या कोणत्या प्रभावी सेवा आहेत. पहिली सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्राचे पारायण, म्हणजेच स्वामी सारामृतचे पारायण होय. यामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. श्री स्वामी चरित्राचे पारायण म्हणजे स्वामी सारामृतचे पारायण ही एक खूप प्रभावी सेवा आहे. आपण मनोभावे केली तर आपल्या सर्व मनोकामना लवकर पूर्ण होतील. आपल्याला रोज एका बैठकीमध्ये एक ते एकवीस अध्याय वाचन करावयाचे आहे. एकाच दिवशी एक ते एकवीस अध्याय वाचन म्हणजे एक पारायण पूर्ण होते. मग आपण पाच दिवस किंवा सात दिवस करू शकता. दुसरी सेवा म्हणजे आपण तारक मंत्राचा जाप करू शकता. आपण एक संकल्प करून पाच दिवस किंवा सात दिवस रोज अकरा माळ जाप करू शकता किंवा रोज पाच, अकरा किंवा एकवीस माळसुद्धा जाप करू शकता. तिसरी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ मंत्र जाप करणे. आपण रोज पाच, सात, अकरा किंवा एकवीस माळ जाप करू शकता. आपण रोज तीन श्री स्वामी चरित्राचे अध्याय व श्री स्वामी समर्थ यांच्या मंत्राचा जाप करू शकता. आपण मंत्रजाप सुरू करताना उजव्या हातामध्ये एक छोटा पाण्याचा लोटा घेऊन मंत्रजाप करावा. मग मंत्रजाप पूर्ण झाल्यानंतर मंत्र अभिमंत्रित जल तीर्थ म्हणून घरातील सर्वांना द्या किंवा आजारी माणसाला द्या. आपल्याला ही चांगली संधी आहे. आपण पाच दिवस किंवा सात दिवस स्वामींची सेवा करून आपले प्रश्न, अडचणी दूर करू शकता. आपण वेळ काढून ही सेवा नक्की करा. वेळ नाही म्हटले तर आपली सेवा कधीच पूर्ण होणार नाही. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.